नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंगचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये कामाच्या आधारावर मिळणार पगार जाणून घ्या वृत्त. या संदर्भामध्ये आठव्या वेतन आयोगामध्ये कामाच्या आधारावर PRP मिळणार पगार जाणून घ्या वृत्त. आठव्या वेतन आयोगामध्ये कामाच्या आधारावर PRP मिळणार पगार जाणून घ्या वृत्त. तर चला पाहूया संपूर्ण <clears throat> संकल्पना. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आठव्या वेतन आयोग संदर्भात आता पुढे आले नवीन अपडेट. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात नवीन अपडेट संकल्पना जाणून घेऊया या ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणाद्वारे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आठवे वेतन आयोगामध्ये केंद्र शासनाकडून मोठे अपडेट केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांना कामाच्या आधारावर पगार दिला जाणार आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त खालील प्रमाणे जाणून घेऊया. आठव्या वेतन आयोगामध्ये 8 पे कमिशन मध्ये पद किंवा वरिष्ठ वेतन हे आधार न घेता कर्मचाऱ्यांच्या कामाच्या आधारावर पगार वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही संकल्पना नवीन असून चौथ्या वेतन आयोगात 4 पे कमिशन मध्ये या संदर्भात संकल्पना विचारात घेतली होती, परंतु प्रत्यक्ष अंमलात आणली गेली नाही. Performance related pay, performance based pay scale कामाच्या आधारावर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वार्षिक पगारात वाढ करण्याची संकल्पना आहे. ही संकल्पना आठव्या वेतन आयोगात लागू होऊ शकते किंवा केली जाऊ शकते. यामध्ये विशेषतः बोनस, वार्षिक वेतन वाढ या आधारावर केंद्र सरकारकडून लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. खाजगी संस्थाप्रमाणे पॅकेज संकल्पना ही सुद्धा बाब पुढे आली आहे. खाजगी संस्थेमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांना वार्षिक पॅकेज ही संकल्पना पगारासाठी दिली आहे, ज्यामध्ये कामाच्या आधारावर वार्षिक बोनस दिला जातो. ही संकल्पना सरकारी कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी लागू केली जाऊ शकते. सहावा वेतन आयोग, सहाव्या वेतन आयोगामध्ये 6 पे कमिशन मध्ये वार्षिक बोनस करता performance related incentive scheme PRIS प्रस्ताव चर्चेत आला होता, परंतु सदर प्रस्तावाला मान्यता न मिळाल्यामुळे तो रखडला गेला. सातव्या वेतन आयोगात याशिवाय सातव्या वेतन आयोगात 7 पे कमिशन मध्ये देखील कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतन वाढ देताना त्यांच्या कामाच्या आधारावर वेतन वाढ दिली जावी असा प्रस्ताव होता. यामध्ये कामातून मिळणारे परिणाम आणि गुणवत्ता या बाबी अभ्यास करूनच वेतन वाढ देण्याची शिफारस करण्यात आली होती. आठवा वेतन आयोगाच्या संदर्भात आता ही चर्चा सुरू आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचारी अधिकारी यांना त्यांच्या कामाच्या आधारावर वार्षिक वेतन वाढ देण्याकरिता कर्मचाऱ्यांची कामगिरी परिणामकारक तसेच गुणवत्ता इत्यादी बाबी लक्षात घेऊन वेतन वाढ दिली जाईल. या संदर्भात केंद्र सरकारकडून विशेष तरतूद केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.